जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आहे शुक्रवार. मी आज खाणार आहे अंडा बॉईल मित्रांनो, कारण अंडा बॉईल शरीरासाठी एकदम बेस्ट राहते मित्रांनो. अंडा बॉईल नेहमी खात जा मित्रांनो. आता थंडीचे दिवस चालू आहे, कारण ते एक महिना राहिला थंडी बाकी, तर अंडा नक्की खायचं मित्रांनो. हड्डी मजबूत राहते, शरीर पण एकदम बल्ब राहते मित्रांनो. ठेवलं उकळायला अंडे. हे बघा, दोन बॉईल आहे, दोन ट्रे आणला होता, अर्धा ट्रे खतम झाला. हे बघा, या ट्रेमध्ये अंडे असतात 30 मित्रांनो. आता सध्या अंड्याचे भाव जास्ती वाढू नये मित्रांनो. 200 रुपये कॅरेट आहे, एक कॅरेटचे 200 रुपये होतात. कारण तर थंडीमुळे अंडे लोक जास्ती खातात ना, त्याच्यामुळे अंड्याची जास्ती डिमांड असतात मित्रांनो. मग ते नंतर उन्हाळ्यामध्ये कमी भाव होऊन जातात मिनिमम. आता बॉईल झालेलं आहे उकडून. हे बघा, आता खूप गरम आहे, याला टाकावं लागतात थंड्या पाण्यामध्ये. हे बघा, थंड्या पाण्यामध्ये थंड येऊन जाते मित्रांनो. नंतर याचं वरचं टक्कर काढून घ्यावं लागतात मित्रांनो. मित्रांनो, आपली झाली आहे थाली रेडी. 5 मेनू आहे याच्यामध्ये. हे बघा, सोलेवालाची भाजी, नंतर आहे भात, नंतर आहे फिकं वरण, नंतर आहे रोटी, नंतर आहे 2 बॉईल. स्पेशल मेनूसोबत 2 बॉईल ठेवलेले आहे मी आज. मित्रांनो, थंडीचा मोसम आहे तर बॉईलपासूनच सुरुवात करतो. हे बघा, हे आहे बॉईल, याला म्हणते अंडा मराठीमध्ये. अंडा बॉईल. हे वर हे आतमधलं पिवळं मित्रांनो, याच्यात असते फॅट, आणि हे वरचं व्हाईटवाला लेअर, याच्यामध्ये भेटते प्रोटीन. आता प्रोटीन आणि फॅट खाऊन घेतो. थंडीच्या मोसममध्ये मित्रांनो बॉईल खावाच लागतात, बॉडी एकदम गरम असते. आता करून टाकतो फिनिश मित्रांनो मी.